माढ्याचा खासदार हा आता चिरेबंदी वाड्यावरून नाही होणार, गडीवरून नाही होणार. माढ्याचा खासदार या माढा लोकसभेतल्या वाड्या वस्त्यावरून होणार. याचं कारण असं आहे, या माढा लोकसभा मतदारसंघातील माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, बेरड, बेडर, रामोशी, मुस्लिम समाजामधली माणसं, या सगळ्यांचं प्रतिनिधित्व, या सगळ्यांचा आवाज देशाच्या संसदेमध्ये घेऊन जाण्यासाठी हा प्रतिनिधी तुमच्यासमोर येईल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून येईल आणि निश्चित या लोकांच्या जातनिहाय जनगणनेसाठी, या लोकांच्या शिक्षणातल्या प्रतिनिधित्वासाठी आणि त्यांचा आवाज बनण्यासाठी हा लक्ष्मण हाके या देशाच्या संसदेमध्ये खासदार म्हणून जाणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.